नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत केसांच्या वाढीसाठी, त्यासोबतच डॅन्ड्रफ पूर्णपणे नष्ट करण्यासाठी, केसांना मुलायम बनवण्यासाठी घरच्या घरी कोरफडीचं तेल कसं तयार करायचं ते. अगदी दोनच साहित्य वापरलेत, पण हे साहित्य योग्य पद्धतीने त्यामध्ये ॲड कसे करायचे आणि किती वेळामध्ये हे तेल तयार होतंय, पद्धत कशी आहे तेल बनवण्याची, सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही tips आणि tricks देखील आपण बघतोय ज्या आपल्याला अत्यंत उपयुक्त आहेत. नेलपेंट लावताना साईडला गेलेलं नेलपेंट हातानं काढायला गेलात तर ते हाताला चिटकून बसतं, त्यामुळे ओल्यात ओला असताना चमच्याने ते असं काढून घ्यायचं, जेणेकरून ते आपल्याला व्यवस्थित लावलं गेलं पाहिजे आणि साईडला गेलेलं ते निघालंसुद्धा पाहिजे. चमच्याला टोकदार बाजू असते, त्यामुळे नेलपेंट सहज निघून जातं. पुढची आपली टीप आहे ती खूप जास्त युजफुल आहे महिलांसाठी तरी. टीप अशी आहे की उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये नवीन कुरडया आपण बनवतो, पण जुन्या जर कुरडया तुमच्याकडे असतील तर त्याला जाळी अळी लागण्याची शक्यता असते. म्हणून त्या कुरडया एखाद्या ताटामध्ये काढून घ्या आणि उन्हाला मात्र कडकडीत ठेवून द्या, कारण की कडकडीत उन्हात जर या वाळवल्या तर पुन्हा वर्षभर या टिकवून ठेवता येतात, अजिबात खराब होत नाहीत. जर पावसाळ्यामध्ये थोडासा जरी ओलावा लागला किंवा याला ऊन दिलेलं नसल्यामुळे यामध्ये जाळी होण्याची नक्की शक्यता असते आणि या कुरडया खराब देखील होऊ शकतात. म्हणून याला थोडंसं कडकडीत एक दिवस उन्हात ठेवा, चार ते पाच तास कडकडीत उन्हात ठेवलं तरीसुद्धा पुरेसं आहे. पुढची आपली टीप आहे किचन टिप, ही सुद्धा खूप जास्त युजफुल आहे. आता इथे मी भाजी करण्यासाठी बटाटे चिरले होते आणि त्यापैकीच काही बटाटे माझ्याकडे, अ, शिल्लक राहिले. अचानक लक्षात आलं की दुसरीसुद्धा भाजी बनवायची आहे, मग काही बटाटे शिल्लक राहत होते आणि चिरलेल्या फोडी आहेत या जर तशाच ठेवल्या तर काळ्या पडणारच होत्या, त्यामुळे याला व्यवस्थित ठेवायचं असेल, पांढऱ्या शुभ्र जशाच्या तशा बटाट्याच्या फोडी संध्याकाळच्या भाजीसाठी ठेवायच्या असतील तर तुम्ही यामध्ये पाणी भरपूर टाकायचं आणि याला झाकून ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवा किंवा रूम टेम्परेचरला ठेवा, जशाच्या तशा या बटाट्याच्या फोडी पांढऱ्या शुभ्र राहतात. चिरलेला बटाटा असला तरीसुद्धा पांढरा, पिवळा, काळा अजिबात, अ, पडत नाही, म्हणजेच काळा पडत नाही किंवा पिवळा पडत नाही. तर या बटाट्याचा रंग जसाच्या तसा ठेवण्यासाठी यामध्ये फक्त पाणी ओतायचं आहे. टीप आवडली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि तेल कसं बनवलंय ते बघायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला मग बघूया तेल कसं बनवायचं ते. कोरफडीचं तेल बनवणं अत्यंत सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आपल्याला घ्यायचं आहे पॅराशूट ऑइल म्हणजेच कोकोनट ऑइल, आणि कोकोनट ऑइल तुम्ही जास्मिनचं घ्या किंवा मग कोणतंही पॅराशूटचं ऑइल आपल्याला केसांना लावायसाठी आपण आणतो तर ते ऑइल घेतलं तरी चालेल. किती घ्यायचं?
साधारण मी इथे पाव वाटी एवढंच बनवलेलं आहे, म्हणजेच पाव कप. तर त्यासाठी लागणारं प्रमाण मी शेअर करते. दोन इंच एवढा कोरफडीचा असा गर काढून घ्यायचा आहे. दोन इंच एवढं पान घेतलेलं आहे. साधारण गर काढल्यानंतर सुद्धा तो अर्धी वाटी किंवा पाव वाटीच होईल, फार जास्त गर नाही आहे हा. बघू शकता मी याचा गर काढून घेते आणि तुम्हाला दाखवते, म्हणजे याची क्वांटिटी देखील तुमच्या लक्षात येईल. जेवढं तेल आहे ना त्यापेक्षा थोडा जास्त गर असेल तरीही चालेल, कारण या कोरफडीच्या गरामध्ये म्हणजेच कोरफडीमध्ये केसांना हायड्रेट ठेवण्याची जास्त क्षमता असते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, जास्त रुखे सुके केस किंवा ड्राईड असे केस आपल्याला दिसून येतात. बऱ्याच जणांना केसांचा प्रॉब्लेम हा उन्हाळ्यात जास्त होतो. केस सांभाळणं खूप कठीण आहे. उन्हाळ्यामध्ये केसांना हायड्रेट ठेवण्यासाठी, ताजं आणि फ्रेश ठेवण्यासाठी, टवटवीत केस आणि मुलायम ठेवायचे असतील, डॅन्ड्रफ फ्री ठेवायचे असतील तर तुम्ही नक्की हे तेल एकदा बनवा. एक दिवस लावाल तर तुम्हाला दररोज लावण्याची इच्छा होईल, कारण हे तेल रेग्युलर वापरण्यासाठी सुद्धा खूप चांगलं आहे. गर मी मिक्सरला फिरवून घेतला आहे. जेवढं तेल आहे तेवढाच गर आपला तयार झाला. जेव्हा मिक्सरला गर फिरवतो तेव्हा त्याचं लिक्विड तयार होतं. बारीक सारीक असे थोडेसे कण राहू शकतात, पण हरकत नाही आहे. तेल आता आपल्याला गरम करायचं आहे. तेल बनवत असताना कढईत घ्या छोट्याशा किंवा मग पातेल्यात घ्या किंवा पॅनमध्ये घ्या. आता तेल हलकं गरम झालं की जसं आपण भाजीला तेल गरम झालं की जिरे मोहरी टाकतो, तसंच आपल्याला यामध्ये पंधरा वीस लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या पंधरा वीस लवंगा यामध्ये टाकायच्या. जास्त नसतील तुमच्याकडे तर ह्यापेक्षा सुद्धा थोड्या कमी घेतल्या तरी चालतील. आणि या लवंगा यामध्ये टाकल्यानंतर त्या थोड्याशा अशा फुलल्या जातात आणि त्याचा आकार डबल होतो. तुमच्या लक्षात आलं असेल, तेलामध्ये कुठलाही आपण कडकडीत तेलात कुठलाही पदार्थ मसाल्याचा टाकला की तो फुलतो आणि थोडासा आकाराने मोठा होतो. त्याचा फ्लेवर मात्र तेलात उतरतो, वास छान येतो. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण कडकडीत तेलामध्ये आपल्याला कोरफडीचा रस टाकायचा नाही आहे. जो आपण कोरफडीचा ज्यूस केला होता मिक्सरच्या भांड्यात तो, त्याच्यात पाणी बिनी आपण टाकलेलं नव्हतं. तुम्ही लक्षात घ्या की कोरफडीचा गर जरी मिक्सरला फिरवला तरी त्याचं लिक्विड तयार होतं आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्यात पाण्याचा एकही थेंब जाऊ द्यायचा नाही आहे. तर ते कोरफडीचं जे लिक्विड होतं ते मी गॅस बंद करून हलकंसं थोडं थंड होऊ दिलं होतं एक मिनिट तेल, आणि त्यानंतर यामध्ये गर टाकला, जेणेकरून तडतड उडणार नाही, हातावर आपल्या तेल उडणार नाही, यासाठी यावर प्लेटसुद्धा झाकली होती. पुन्हा मी गॅस परत एकदा ऑन केला आहे आणि आता याला परत एकदा गरम करून घेते. आता हे तेल गरम करत असताना याला चमच्याने ढवळत राहायचे. सतत ढवळत राहिल्यामुळे तेल जे आहे ते एकाच ठिकाणी काळपट होत नाही किंवा मग एकाच ठिकाणी यामध्ये जे आपण कोरफडीचा गर मिक्स केलेला आहे तो देखील कुठे चिटकून वगैरे बसत नाही. तसं तर हे बुडबुडे येतात तोपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचे, जेणेकरून कोरफड छान विरघळली जाते तेलामध्ये. आणि जरी कोरफडीचा गर पूर्णपणे नाही विरघळला तरी तीन चार मिनिटच आपल्याला हे असं बुडबुडे येईपर्यंत, बुडबुडे हळूहळू कमी होतात, त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. फार जास्त वेळ तुम्ही याला आटवत बसू नका, नाहीतर याचा कलरही चेंज होतो. हरकत नाही यामध्ये थोडंसं जरी लिक्विड म्हणजे कोरफडीचं जे लिक्विड आहे किंवा जे ज्यूस आहे तो यामध्ये राहिला तरी पूर्णपणेच आटला पाहिजे असं नाही. त्याचं जे लिक्विड आहे ते तेलामध्ये असं मिक्स राहिलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. पण थोडा वेळ तीन चार मिनिट याला नक्की आटवून घ्या, जेणेकरून यामध्ये लवंगा टाकलेले आहेत याचा फ्लेवर यात उतरतो. आणि चार मिनिटानंतर गॅस बंद केला आहे मी. आता हे थंड करून घ्यायचे तेल आपल्याला. लवंग का टाकली, कारण केसांना फंगस लागत नाही, केसांमध्ये आपल्या उवा वगैरे होत नाहीत या तेलामुळे आणि यामध्ये टाकलेला जो मसाल्याचा पदार्थ आहे लवंग, त्यामुळे डॅन्ड्रफ होण्याची शक्यता नाही. कोरफडीमुळे केस मुलायम आणि सॉफ्ट होतात, त्यासोबतच वाढ देखील केसांची खूप छान होते आणि सॉफ्ट आणि मुलायम केस तर होतात, पण केसांना हायड्रेट ठेवण्यासाठी देखील म्हणजे अगदी ताजे आणि केस अशी अगदी टवटवीत ठेवण्यासाठी याचा मदत याची फायदा होतो आपल्याला. स्किनसाठी आणि केसांसाठी फायदेशीर असं हे कोरफड आहे. कोरफडीचं तेल इथे चाळणीने गाळून घेतलं आहे, हलकंसं गरम होतं, जास्त नाही. आता पूर्ण थंड झाले, हाताने आपण व्यवस्थित केसांना लावून घ्यायचे. फरक लगेच तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये जाणवेल. पूर्ण केस गळती आणि थांबते, कारण मी स्वतः हे यूज केलेलं आहे आणि यूज केल्यानंतर खूप महिने झालं, तीन चार महिने झालं मी हे तेल वापरत आहे. याचा परिणाम खूप छान होतोय म्हणून तुमच्यासोबत शेअर केले. नक्कीच माझ्या सगळ्या मैत्रिणींना याचा फायदा होईल अशी आशा करते. सगळ्यांनाच या तेलाची रेसिपी हवी होती, त्यामुळे बऱ्याच कमेंट आल्या होत्या, त्यामुळे मग मी हे तेल परफेक्टली कसं बनवायचं ते सांगितले. सहा महिने ठेवलं तरीही टिकून राहील, वर्षभर ठेवलं तरी टिकून राहील. पूर्ण बाटलीभर तुम्ही तेलाचं हे तेल बनवा आणि महिनाभर वापरा. तेलाला अजिबात खराब वास येणार नाही, जसं आहे तसंच तेल राहील. खूप छान सुगंधित वास येतो याला आतासुद्धा कोरफडीचा आणि या मसाल्याच्या पदार्थांचा म्हणजे आपल्या लवंगांचा. तेल बनवण्याची ही सोपी पद्धत तुम्हाला आवडली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ
आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका.
छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.